चंद्रपूर जिल्ह्यातील भिसी पोलीस स्टेशनतर्फे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस विविध समाजोपयोगी उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार २ ते ७ जानेवारी दरम्यान साजरा होणाऱ्या पोलीस रायझिंग डेच्या अनुषंगाने भिसी पोलिसांनी नागरिकांसाठी जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन केले. दिनांक ५ जानेवारी रोजी पोलीस स्टेशन भिसीच्या आवारात शाळकरी विद्यार्थ्यांसाठी रांगोळी स्पर्धा घेण्यात येऊन प्रथम, द्वितीय व तृतीय पारितोषिकांसह प्रशस्तीपत्रे देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना good touch, bad touch, cyber गुन्हे तसेच वाहतूक नियम व रस्ते सुरक्षेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. ६ जानेवारी रोजी जीवनज्योती ब्लड बँक, नागपूर यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये पोलीस अधिकारी व अंमलदार, पोलीस पाटील, होमगार्ड तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत रक्तदान केले. याच कालावधीत नागरिकांना पोलीस स्टेशनच्या कामकाजाची माहिती देत नवीन कायदे, सायबर क्राईम, लैंगिक गुन्हे आणि वाहतूक नियमांबाबत जनजागृती करण्यात आली. विशेष बाब म्हणजे भिसी पोलीस स्टेशन हद्दीत गहाळ झालेले एकूण ११ मोबाईल फोन शोधून ते मूळ मालकांच्या ताब्यात देण्यात आले. हा उपक्रम पोलीस अधीक्षक चंद्रपूर श्री मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकळे, उपविभागीय पोलीस अधिकारी चिमूर दिनकर ठोसरे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार मंगेश भोंगाळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बाग, पोलीस उपनिरीक्षक भारत थिटे तसेच पोलीस स्टेशन भिसीच्या सर्व अधिकारी व अंमलदारांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडला. या उपक्रमाबद्दल नागरिकांनी भिसी पोलिसांचे आभार मानले आहे. Bureau report, Lok9 news, Roshan Khankure.